नमस्कार यूट्यूब फॅमिली. सातशे पंच्याहत्तर खोल्या, अठ्याहत्तर बाथरूम आणि ATM, जगातील सर्वात महागडे घर आतून दिसते कसे? चार लाख कोटींचा घराचा मालक कोण? तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महागडे घर. मुकेश अंबानी यांच्या अँटिलियाचे फोटो तुमच्या मनात आले का? पंधरा हजार कोटी रुपये किमतीचे अँटिलिया जगातील सर्वात महागड्या खाजगी निवासस्थानांपैकी आहे. मुंबईतील या आलिशान इमारतीत सत्तावीस मजले, तीन हेलिपॅड आणि एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी नऊ लिफ्ट आहेत. पण आणखी एक हवेली आहे. प्रतिष्ठित निवासस्थान अँटिलियाला जोरदार स्पर्धा देत आहे. जगातील सर्वात महागडे घर कोणाचे? जगातील सर्वात महागड्या घराचा उल्लेख होतो तेव्हा बहुतांश लोकांच्या मनात उद्योगपती मुकेश अंबानींच्या अँटिलियाचे नाव येते. पंधरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे घर केवळ मुंबईतीलच नाही तर भारतातील सर्वात महागडे घर आहे. पण आज आपण ज्या घराबद्दल सांगणार आहोत त्यांच्या पुढे अँटिलियाची चमक एकदम फिकी आहे. राणी व्हिक्टोरियाने बांधलेले बकिंगहॅम पॅलेस. तीनशे वर्षापूर्वी बकिंगहॅमच्या ड्यूकने राजवाडा घर म्हणून बांधले होते. त्यानंतर अठराशे सदोतीस मध्ये राणी व्हिक्टोरिया पहिल्यांदाच या राजवाड्यात राहायला आल्या. या राजवाड्यात वीज येण्यासाठी अनेक वर्षे लागली असून अठराशे त्र्याऐंशी मध्ये बकिंगहॅम पॅलेसमध्ये पहिल्यांदाच वीज सुरू झाली. सातशे पंच्याहत्तर खोल्यांचे घर. लंडनमध्ये स्थित ब्रिटिश राजघराण्याचे बकिंगहॅम पॅलेस जगातील सर्वात महागडे निवासस्थान आहे. बकिंगहॅम पॅलेस ब्रिटिश राजघराण्याचे अधिकृत निवासस्थान असून या राजवाड्यात शंभर, दोनशे किंवा चारशे नव्हे तर सातशे पंच्याहत्तर खोल्या आहेत. तसेच अठ्याहत्तर बाथरूम आणि पंधराशेहून अधिक दरवाजे आहेत. सातशे पंच्याहत्तर खोल्यांपैकी बावन्न खोल्यांमध्ये राजघराण्याचे लोक राहतात, तर एकशे अठ्ठ्याऐंशी खोल्या पाहुण्यांसाठी, ब्याण्णव खोल्या नोकर आणि कर्मचाऱ्यांसाठी आहेत. बकिंगहॅम पॅलेसचा मालक कोण? बहुतेक लोकांना वाटते की हा राजवाडा ब्रिटिश राजघराण्याकडे आहे, पण तसं नाही. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की हा राजवाडा ब्रिटिश राजघराण्याची वैयक्तिक मालमत्ता नाही, तर बकिंगहॅम पॅलेस ब्रिटिश सरकारच्या मालकीचा आहे. म्हणजेच हा राजवाडा ब्रिटिश सरकारच्या मालकीचा आहे. ज्या जमिनीवर हा राजवाडा बांधला आहे ती जमीन पूर्वी मलबेरी गार्डन होती. बकिंगहॅम पॅलेसमध्ये खास काय, तर बकिंगहॅम पॅलेसमध्ये सातशे पंच्याहत्तर खोल्यांशिवाय हा राजवाडा एकशे आठ मीटर लांब आणि समोरून एकशे वीस मीटर रुंद आहे. तसेच राजवाड्याचे एकूण क्षेत्रफळ सत्याहत्तर हजार चौरस मीटर असून राजवाड्यात पंधराशे चौदा दरवाजे आणि सातशे साठ खिडक्या आहेत. राजवाड्यात तीनशे पन्नासहून अधिक घड्याळे बसवण्यात आली आहेत. राजवाड्याच्या तळघरात एक ATM मशीन देखील आहे, जी राजघराण्याची वैयक्तिक ATM मशीन आहे.
जगातील सर्वात महागड्या घरांपैकी एक. The business टाइम्सच्या वृत्तानुसार बकिंगहॅम पॅलेस जगातील सर्वात महागड्या घरांपैकी एक असून भाड्याच्या हिशोबाने येथे राहण्यासाठी दरमहा दोन पॉईंट सहा दशलक्ष पाऊंड खर्च करावा लागेल. पण लक्षात घ्या की बकिंगहॅम पॅलेस विक्री किंवा भाड्याने देण्यासाठी उपलब्ध नाही. पोस्ट ऑफिस पासून राजवाड्यात हॉस्पिटलही. बकिंगहॅम पॅलेसमध्ये एकूण आठशे कर्मचारी काम करतात. या पॅलेसमध्ये वैयक्तिक चॅपल, पोस्ट ऑफिस, हॉस्पिटल आणि सिनेमा हॉल असून चाळीस एकरांवर पसरलेले एक पार्क, हेलिकॉप्टरसाठी एक हेलिपॅड आणि एक तलाव आहे. बकिंगहॅम पॅलेसची किंमत. इनसाइडरच्या अहवालानुसार बकिंगहॅम पॅलेस ब्रिटिश राजघराण्याकडे असलेली सर्वात मौल्यवान मालमत्ता आहे. ब्रिटिश राजघराण्याच्या निवासस्थानाची किंमत सुमारे चार पॉईंट नऊ अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे चाळीस लाख कोटी रुपये आहे, पण त्याची विक्री किंवा भाड्याने देणे शक्य नाही. बॉम्ब हल्लाही सहन केलेला. बकिंगहॅम पॅलेसला बॉम्ब हल्ल्याचा धक्काही सहन करावा लागलेला. दुसऱ्या महायुद्धादरम्यान बकिंगहॅम पॅलेसवर चार बॉम्ब पडले. हा बॉम्ब राजवाड्याच्या चर्च परिसरात पडला, जो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आणि नंतर त्या ठिकाणी राणीची गॅलरी बांधण्यात आली.